नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देवांचा वास आपल्या घरात कायम राहण्यासाठी घराचे व देवघराचे हे महत्त्वाचे नियम प्रत्येकानेच पाळायला हवेत. आपल्या या एका चुकीमुळे देव आपल्या घरात वास करत नाहीत. देवपूजा करताना पूजेचे नियम माहीत नसल्यामुळे नव्याण्णव टक्के लोकांकडून ही चूक घडते आणि पूजेचं फळ मिळत नाही आणि या एका चुकीमुळे देव घरात वास करत नाहीत. तर कोणते आहेत हे महत्त्वाचे नियम, ते आज आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. देवघर हे देवांचं घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे ठेवावेत हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही तुम्ही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटंसं का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहतं. या माहितीमध्ये आपण देवघराचे महत्त्वाचे नियम पाहूयात. त्याआधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सोबतच चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवघर भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. बघा, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. देवांना आंघोळ घालण्याचे पाणी हे देखील स्वच्छ आणि निर्मळ असावं. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवाला आंघोळ घालावे. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवांना आंघोळ घालावे आणि देवांना आंघोळ घातलेलं पाणी एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. ते पाणी पायदळी तुडवलं जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण त्या पाणी तीर्थ समजलं जातं. ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण त्यामध्ये आपण शिवपिंडीलाही अभिषेक करत असतो, अंघोळ घालत असतो आणि शिवपिंडीचं पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये. तुळशी पूजेमध्ये ते वर्जित आहे. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचं शास्त्र हे खूप कठीण असतं आणि त्याची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळलं गेलं नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा आणि दररोज देवपूजा करताना प्रथम गणपतीची पूजा करावी. प्रथम गणपतीला आंघोळ घालावी, प्रथम गणपतीला अभिषेक घालावा आणि गणपतीला आसनस्थ करावं. प्रथम गणपतीला गंध लावावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंडी ठेवू नये.
कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचं पाणी नंदीवर पडतं. नंदी हा अभिषे महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकट उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणं गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावं लागतं. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणंसुद्धा आवश्यक आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो बघा, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनतं ते पुन्हा वापरात आणायचं नसतं. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच तुम्ही घराबाहेर टाकलं नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसंच वात लावल्यानंतर जळालेल्या काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये निर्माण होते. अशा जळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवतांचे फोटो देवघरात पूजेत ठेवू नये. देवी देवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती एखाद्या झाडाखाली अथवा एखाद्या मंदिरात विसर्जित कराव्या. देवांच्या मूर्तीचं तोंड किंवा फोटोचे तोंड दक्षिणेकडे करून ठेवायचे नसतं. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावं. देवाचे तोंड पूर्व उत्तर या दिशेला असावं. देवघरातील शाळीग्रामवर अक्षदा व्हायच्या नसतात. शिवपिंडीवर हळदी कुंकू व्हायचं नसतं. शिवपिंडीला भस्म लावायचं असतो. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची असते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हातांनी नतमस्तक होऊन मनापासून भक्तिभावाने भगवंताला नमस्कार करावा, तो भगवंतांपर्यंत पोचतो. आपण देवघरात जी समई लावतो, निरंजन लावतो, त्यामध्ये जे तेल वापरतो ते तेल आणि तूप एकत्र घालायचं नाही. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असा लावावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती लावायच्या. जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून या दोन वाती लावायच्या असतात. देवघरात घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळी आपण घरामध्ये घंटीनाद करायला हवा. यामुळं घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटीनाद झाल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते व प्रसन्न राहते. तसंच देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचं असतं. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचं नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेलं चालतं.
देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना जेव्हा आपण लावतो ना, पूर्वजांना, तेव्हा अंगठ्याच्या शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व व इतरांना इतर अंग इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे पदार्थ तामसी पदार्थ आहेत आणि तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. त्याच्यानंतर देवघरामध्ये कमीत कमी मूर्ती व फोटो असावे. देवांचे फोटो हे दक्षिण भिंतीला कधीही लावू नयेत, तर दक्षिण भिंतीला पितरांचे फोटो लावले जातात. देवघरांच्या अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरेकडे तोंड करून सेपरेट जागा असावी, कारण उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा मानली जाते, कुबेराची दिशा मानली जाते. म्हणून देवघरामध्ये पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा ही योग्य आहे, म्हणून आपण देवघरामध्ये किंवा देवघराच्या बाजूला पूर्वजांचे फोटो लावणं टाळावं. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावं तिथं दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळं काय होतं बघा, घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष आपल्या राहणार नाही. या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. सूर्यप्रकाश घरामध्ये आल्यामुळं घरातील वातावरण प्रसन्न आणि निर्मळ होऊन जातं. आणि त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे देवघरात पांढरी संगमरवरी फरशी बसवावी. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावी. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरूर असावी. यामुळं घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसंच देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असणं अत्यंत आवश्यक आहे. देवघरामध्ये लक्ष्मीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती सुद्धा असावी, कारण बघा, माता लक्ष्मीच्या वेगवेगळ्या सेवा आपण करत असतो आणि माता लक्ष्मीची आपल्याकडून सेवा झालीच पाहिजे, म्हणून त्यासाठी आपण महालक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळावर आसनस्थ असलेली असावी. लक्ष्मीची मूर्ती उभी असलेली आपण घरामध्ये कधीही ठेवू नये, ती कमळामध्ये विराजमान असते अशीच मूर्ती आपण घरामध्ये ठेवावी. त्यामुळं आपल्या घरात माता लक्ष्मीचा निरंतर वास राहतो. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये, तसंच कोणत्याही प्रकारची अडगळ ही देवघराच्या वरती ठेवू नये. बऱ्याच लोकांना सवय असते बघा, देवघरावरती अगरबत्ती, कापूर वगैरे ठेव ठेवणं, पण तशी सवय आपण ठेवायची नाही. आपलं पूजेचं सामान एखाद्या खाली ड्रॉवरमध्ये ठेवा किंवा व्यवस्थित इकडे तिकडे न प पसरता एका ठिकाणी एका डब्यामध्ये किंवा एखाद्या बॉक्समध्ये तुम्ही ठेवून द्यायचं आहे. पूजेच्या सामानाला कोणाचाही पाय लागणार नाही याची काळजी घ्यायची. पूजेचं सामान ठेवताना स्वच्छ ठिकाणी ठेवायचं, त्यामुळे त्यांच्यामध्ये निर्मळता, सात्विकता आणि पवित्रता राहिली जाते. तर मैत्रिणींनो बघा, या काही गोष्टी आहेत या आपण पाळणं खूप महत्त्वाचं आहे. देवघरामध्ये श्रीयंत्र असेल तर ती उभं ठेवू नये, जमिनीशी समांतर अशी मांडावी. जी काही यंत्र असतील ते यंत्र अखंड असावीत, ती जोडलेली नसावीत, ही गोष्ट पण आपण लक्षात घ्यायची आहे. काही घरामध्ये अगदी कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीवर अडकवून उभ्यानेच पूजा केली तरी चालते. देव आपल्या सर्व समस्या समजून घेतो आणि आपली पूजा मान्य करून घेतो. फक्त काय करायचं आहे, स्वच्छ मनाने भक्तिभावाने देवाची पूजा करणं गरजेचं आहे. देवघरातील समई किंवा दिवा आग्नेय कोपऱ्यात ठेवू नये, तसेच धूप अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावे, कारण आग्नेय कोपऱ्यामध्ये अग्निदेवतेचा वास असतो व वायव्य कोपऱ्यामध्ये वायुदेवतेचा वास असतो. त्याच्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानलं जातं. तर या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर कोणी भेट दिलेले देव किंवा देवांचे फोटो सापडलेले देव असतील किंवा बुडीत घराण्यातून आलेले देव असतील, ते देव आपल्या घरात आपण ठेवू नयेत, कारण त्या देवांची जी काही सेवा किंवा आपण पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. म्हणून अशा प्रकारे आपण देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. तर असे काही नियम पाळल्यानं आपल्या देवघरात प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी व सुखी राहतात. तर मैत्रिणींनो, आपल्याला घरात नेहमी देवांचा आशीर्वाद हवा असतो आणि आपल्या घरात देवांचा वास हवा असतो.